या निवडणुकीमध्ये स्वतः ग्राउंडवर उतरून या युद्धामध्ये आपल्याला सहभागी व्हायचं आणि गावाचा विकास करायचा आहे. आज आपल्या गावाची लोकसंख्या 25-26 हजारावर गेलेली आहे, तरी पाण्याची टाकी एकच आहे.
नमस्कार, मी विक्रम ढोके आणि आपण बघत आहात छोटे सरकार हा विशेष कार्यक्रम. सध्या नगर परिषद आणि नगरपंचायतीचा निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे. अशातच आपल्यासोबत आहेत चांदूर रेल्वे तालुक्यातील एक युवा कार्यकर्ता चेतन भोले. यांचा प्रवासच 12 ते 13 वर्षापासून हे भाजप पक्षाशी सक्रिय कार्यकर्ते म्हणून काम केले आहे. यांनी विधानसभा असो किंवा लोकसभा असो, दोन्ही निवडणुकीत यांनी आपल्या पक्षासोबत एकनिष्ठ राहून काम केलं आहे आणि सध्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये ते आपल्या कार्याचा ठसा उमटवण्यासाठी सज्ज झालेले आहेत. अशातच आपण जाणून घेऊया त्यांचा पुढील पाऊल काय राहणार आहे आणि या निवडणुकीसंदर्भात त्यांची व्यूहरचना काय राहणार आहे.
सुपारी फुटली आहे, तयार आहे ना तुम्ही सगळे?
आम्ही अदलाबदल करत असतो, कधी मी मुख्यमंत्री असतो, कधी.
मग शिंदेने त्याला काहीतरी डोळा मारला की दाढीवर हात फिरवला.
जागे झाल्या जागे राहा, नाहीतर अनाकोंडा आ जाएगा.
एकीकडे लावणी, दुसरीकडे अजून कुठलं आंदोलन.
मी सडाफटिंग माणूस आहे, तुमच्याकडूनच व्याजाने आणि उसने घ्यावे लागतील.
नमस्कार, मी चेतन मारुतराव भोले, संताबाई यादव नगर, मेटे कॉलनी, चांदूर रेल्वे. मी प्रभाग क्रमांक 8 मधून मी भाजपा या पक्षाकडे उमेदवारी मागितली आहे. खरं सांगायचं तर माझा या पक्षाशी 12 ते 13 वर्षापासूनचा प्रवास आहे. शालेय शिक्षण घेत असताना भाजपाच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये मी उत्साहाने जायचो. त्यासोबतच RSSचे जे काही कार्यक्रम राहायचे त्यामध्ये मी सातत्याने पहिल्या वर्गापासून सर्व वर्ग माझ्याकडनं झालेले आहेत. आणि तेव्हापासनं माझ्याकडे किंवा आईवडिलांकडे प्रेरणा होती की भाजपाशीच आम्ही जुळलेलो होतो. आमची नाडच भाजपाशी जुळलेली आहे खरं सांगायचं तर. आणि त्यापासनं शैक्षणिक क्षेत्रामध्ये सुद्धा मी जेव्हा शिक्षण घेत होतो तेव्हा पण मी BSW MSW करत असताना मला प्रत्येक वर्गाच्या तळागाळात जाऊन काम करावं लागतं त्या क्षेत्रामध्ये. तर तेव्हा त्या क्षेत्रामध्ये काम करत असताना मला प्रत्येक ही समस्याच्या बाहेर निघायला लागल्यात, जेणेकरून आता अंध, अपंग, मनोरुग्ण, वृद्ध व्यक्ती शी आम्ही जुळलो तेव्हाही त्यांच्या समस्यांचा मला भरपूर असा समस्या जाणवल्यात. त्यासोबतच गरीब गरजू अशा व्यक्तींच्या पण मला बऱ्याचशा समस्या जाणवल्या. तर मग हे माझ्या शैक्षणिक शिक्षण घेत असताना या समस्यातून लोकांना कसं बाहेर काढता येईल असा माझा एक छोटासा प्रयत्न मी करण्याचा प्रयत्न केला. आणि ह्या प्रयत्नाचा मी कुठेतरी पाऊलवाट मिळावी यासाठी मी साहस जनहितकारी बहुउद्देशीय संस्था या संस्थेची मी सुरुवात केली. आणि या संस्थेची सुरुवातच एका छोट्याशा सोनगावापासून मी सुरू केली होती आणि संस्थापक म्हणून मी त्याचं पद स्वीकारलं आणि सोबतच तेव्हा मी 10-20 लोक MSW BSW वाले जोडले आणि तिथून आम्ही सामाजिक कार्याला सुरुवात केली. आणि सामाजिक कार्य सुरू करत असता सुरुवात केल्या असताना आम्ही भरपूर असे कार्यक्रम घेण्याचा प्रयत्न केला ज्या खरंच समाजाला त्याची गरज आहे. HIV AIDS झालं, समुपदेशन झालं, आता वादविवाद प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये होतो आणि लगेच तळागाळात त्यांच्या तोडीवर प्रकरण येतात, अशा लोकांच्या घरापर्यंत जाऊन असे प्रकरण झालेत, अशा लोकांच्या घरात जाऊन आम्ही त्यांचं समुपदेशन करण्याचा मी व माझ्या संस्थेने एक प्रयत्न केला आणि प्रयत्नातून आम्हाला भरपूर असं यश सुद्धा मिळालं. आम्ही जवळपास 23-24 घरं जोडली आहेत आणि याचा मला आनंद सुद्धा आहे. आणि या आनंदापोटी मग मला भरपूर असे कामं करण्याची खूप इच्छा झाली. तर अशा बरेच भरपूर कुठेही ॲक्सिडेंट झालं तर मला फोन आला की मी सातत्याने माझी गाडी असो किंवा माझी टीम असो, माझी साहसची टीम, लगेच आम्ही त्यांना जाऊन त्यांना उचलायचं, पोलीस स्टेशनला कळवायचं आणि पोलीस स्टेशनमधनं पण आम्हाला बऱ्याचशा वेळेस ते जागेवरच त्यांची डेथ झाली आणि ते डेथ झाल्यानंतर आम्हाला जेव्हा आम्ही पोलीस ग्रामीण रुग्णालयामध्ये नेलं आणि त्यांची डेथ झाली तेव्हा आम्हालाच प्रत्येक केसला जावं पण सुद्धा लागलं. हा सुद्धा मला एक चांगला अनुभव आला. आणि त्यासोबत मग तेव्हा ठरवलं की बाबा आज ठीक आहे, प्रत्येकाची आपल्याला मदत करायची आहे तर ह्या अडचणी येणारच. त्या दिवसपासून मी एक उपक्रम सुरू केला की चांदूर रेल्वे शहरामधील कोण्याही व्यक्तीला ब्लडची कमतरता चांदूर रेल्वे शहरातील कोणत्याच व्यक्तीला ब्लडची कमतरता भासू नये हा माझा एक अट्टहास जुळला. आता अशासोबतच मग आता ब्लड द्यायचं तर मग मिळणार कुठून, मग अशातच मी एक ब्लड बँक सुरू केली. ब्लड माझी टीम तयार केली की मी त्यामध्ये 2000-3000 असे लोक मी त्यामध्ये जोडले. त्यांच्याकडनं मी ब्लडची त्यांचे नावे, ब्लड आणि गाव अशा पद्धतीचा मी पूर्ण डाटा तयार केला. जेव्हाही मला काही मला सकाळपासून संध्याकाळपर्यंत किंवा रात्री बेरात्री मला फोन येतात की दादा मला ब्लड पाहिजे की या या, तेव्हा मी त्यांना त्यांची अडचण विचारून पूर्ण त्यांना ब्लड फॉर्म घेऊन त्यांच्यापर्यंत ब्लड तासाभरात कसं पोहोचवता येईल हा माझा एक संकल्प आम्ही केला. आणि आजही जवळपास 3000च्या पेक्षा आम्ही ब्लड पेशंटपर्यंत पोहोचवलं. हा एक मोठा आमचा आनंदच आहे की आम्ही लोकांना मदत करू शकतोय. त्यासोबतच चांदूर प्रत्येक समस्या, बस स्टॉपजवळची नाल्या झाल्या, तिथे तुफान असं नगर परिषद प्रशासनाचं लक्ष नसताना मी तिथे बस स्टॉप आहे, बस स्टॉपवर मुलं मुली बाहेरगावातील येऊन तिथे थांबतात आणि प्रत्येक आता वेगवेगळ्या पद्धतीच्या बिमाऱ्या आल्या आहेत आणि या बिमाऱ्यांना कुठेतरी थारा मिळावा यासाठी मी नगर परिषदला पत्र द्यायचो. तर ते म्हणाले की आमच्याकडे बा याचं आमच्याकडे ते येतच नाही, हे BNCकडे येतं. BNCला पत्र दिलं तर ते बोलल्यात नगर परिषदकडे येतं. मग अशात काय करायचं? तर मग अशात मग आम्ही ठरवलं की बाबा वादवाद केल्यापेक्षा आपल्याला बेनिफिट काय पाहिजे, तर बेनिफिट आपल्याला नाली स्वच्छ पाहिजे. त्या दिवशी मग आम्ही सर्व तळागाळातले जे आम्ही 20-25 कार्यकर्ते होतो साहसचे, तर आम्ही जवळपास कमरी एवढा नाला आम्ही स्वतः उतरून स्वतः टोपल्याने ते फेकलं आणि त्या दिवस आणि स्वच्छ केलं. आजही तिथे काय तिथे गड्डाच आहे, तिथे काही दिवसांनी तो गाळ साचतो. पण नगर परिषदचं कुठल्याही पद्धतीचं त्याच्यावर लक्ष नव्हतं किंवा इथली असणारी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जे काही लोक होते त्यांचं स्वतःचं पोट भरण्यापेक्षा दुसरीकडे मला तरी वाटतं की बा या 5 वर्षात किंवा मागील 5 वर्षात कुठल्या पद्धतीचं लक्ष त्यांचं असेल, कारण की समस्या अशी की त्याचा तोडच कधी काढत नव्हतं. आणि राहिला प्रश्न स्वच्छ पाणी, माझा सर्वात मोठा प्रश्न होता का स्वच्छ पाणी. गावामध्ये आधी जी लोकसंख्या होती, आधी जवळपास 12, 13, 14 हजार अशी लोकसंख्या होती, तेव्हा एकच पाण्याची टाकी होती. आज आपल्या गावाची लोकसंख्या 25-26 हजारावर गेलेली आहे, तरी पाण्याची टाकी एकच आहे. आता मेन गोष्ट म्हणजे लोकसंख्या वाढत आहे, पाण्याची टाकी एकच आहे. मग खरं त्यांनी ज्या सिम्पटम्सनी पाहिजे पाणी गरम करायचं, जे टाकीमध्ये सेव्ह केलेलं पाणी होतं त्याला जेव्हा ते प्युरिफाय करायचं होतं त्या पद्धतीने प्युरिफाय होतच नाही, कारण की लोकसंख्या वाढली आहे. प्रत्येकाला 10-10, 15 मिनिटांनी किंवा तासा तासा 2-2 तासांनी तो नळ सोडावा लागतो, तर पाणी सेव्ह राहील कुठनं, हा मोठा प्रश्न पडला. तर माझ्या पाण्याविषयी मी मोठं आंदोलन केलं. त्यामध्ये मागील नगरसेवकांना त्यांच्या घरी जाऊन ते दूषित जे आम्ही पाणी पितो आहे, दूषित पाणी पितो आहे, ते त्यांच्यापर्यंत घरी आम्ही बॉटलमध्ये भरून त्यांना पाजण्याचा आम्ही प्रयत्न केला, त्यांच्या घरी नेऊन आम्ही ते दिलं. आणि ह्या पाण्यामुळे आमच्या प्रकृतीवर असर पडतो आहे, त्यामुळे आमची तुम्ही चेहऱ्यावरची स्माईल हरवलेली आहे, म्हणून आम्ही त्यांना काळा फुगा देऊन आम्ही त्याचा निषेध नोंदवला आणि गावासाठी एक चांगला उपक्रम आम्ही करण्याचा प्रयत्न केला, जेणेकरून कारण की प्रत्येकाची ताकद नाही आहे की 20-20 रुपयाच्या कॅना घ्यायची, आणि प्रत्येकाची ताकद नाही आहे की आपल्या घरी 8-8, 15-15 हजार रुपयाचा ॲक्वा लावायची. त्यामुळे आपण गरीब लोक आहोत, बरेचसे भाग आहेत आमच्याकडे, गरीब गरजूवंत आहे, कारण की 200 रुपये कमवणारे खरंच काय 20 रुपयाची कॅन घेऊ शकतात का तुम्ही, याचा विचार करा. त्यामुळे नगर परिषदला योग्य पाणी मिळण्यासाठी मी निवेदन दिले. आणि त्यानंतरचा माझा प्रश्न होता की हे तर झालं, त्यानंतरचा माझा विषय होता वरह. गावामध्ये डुकरांच्या दिवाळ्या व्हायच्या पण माणसाच्या नव्हत्या, कारण की डुकरं जे आहेत ते चालत्या व्यक्तीच्या पिशव्यात छिनायच्यात. अशा वेळेस मी एक मोठं आंदोलन केलं आणि गावातील वरह मुक्त करण्याचा मी एक छोटासा एक प्रयत्न केला. त्याच्यानंतर भरपूर अशा कोरोना कालावधी तुम्ही पाहताच आहे, तर कोरोना कालावधीमध्ये अंध, अपंग, मनोरुग्ण, वृद्ध व्यक्तींना मी राहण्याची, बसण्याची, झोपण्याची त्यांची व्यवस्था करून दिली. त्याचसोबतच त्यांना दोन्ही टाईमचे जेवण कसे मिळेल यासाठी मी मोठा प्रयत्न केला. घरून माझ्या आईवडिलांचा सपोर्ट होता, त्यासोबत मला समस्त चांदूर रेल्वेवासियांचा सपोर्ट होता. प्रत्येकाने आपल्या परीने कोणी 500 कोणी 200 असा देऊन आम्ही पूर्ण तो कोरोना काळ मास्क वितरण करून, सॅनिटायझर वितरण करून, किराणा वाटून, लोकांना दोन्ही टायमात जेवण करून, जाणाऱ्या येणाऱ्यांना, बाहेरगावातील जाणाऱ्या येणाऱ्यांना त्यांना पण सुद्धा आम्ही दोन्ही टायमाचं जेवण देण्याचा प्रयत्न केला. असाच माझा छोटासा प्रवास. आणि त्यामुळे मला असं वाटलं की आता हे नगर परिषद काही करू शकत नाही त्या किंवा त्या पद्धतीने विचार करू शकत नाही जो माझा विचार आहे, त्यामुळे मला माझं ठरलंय, यासाठीच मी या ग्राउंडवर युद्धासाठी उतरलो आहे. आणि मला जर आज पक्षाने जर तिकीट दिले नाही, कारण की साधारणतः 13-14 वर्ष मी कार्य करतो आहे, तर मला जर तिकीट मिळाली नाही तर मी अपक्ष म्हणून उमेदवारी आजच घोषित करतो.